दोन ठाकरे एकत्र यावेत म्हणून उबाठाचे नेते इथे येऊन रोज पांडुरंगाला साकडे घालायला लागलेले, सुभाष देसाई येऊन गेले. काय दोन ठाकरे एकत्र यावेत असे त्यांचे प्रयत्न.
नाही, आता आमचे गिरीश महाजन 4 दिवस इथंच थांबणार. पण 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 ते राजकारणासाठी नाही, इथल्या नियोजनासाठी.
हे उत्तर ऐका.
इथलं गेल्या वर्षी पण ते एकदम ठाण मांडून होते. आमचे स्थानिक आमदार, सगळे लोकप्रतिनिधी, पालकमंत्री, सगळे लोक, स्थानिक पदाधिकारी जे आहेत इथं बघा, आम्हाला सगळ्यात मोठा VIP हा वारकरी आहे, बाकी काही नाही.
वाढदिवस.
आणि
उपमुख्यमंत्री असून चालत आलाय.
तुम्ही जो प्रश्न विचारला आहे याच्यामध्ये मी एकच सांगतो, लोकशाहीमध्ये लोकशाही आहे.
ऐक ऐक हा ऐक ऐक.
तुम्ही महाराष्ट्रामध्ये पाहिलेलं आहे, अनेक वर्ष तुम्ही पत्रकारिता करताय, त्यामुळे लोकशाहीमध्ये कुणी कुणाबरोबर युती करू शकतो, आघाडी करू शकतो, हा त्यांचा त्यांच्या पक्षाचा विषय आहे. त्यामुळे याच्यामध्ये जे जे काही होतंय त्याला सगळ्याला माझ्या शुभेच्छा.